हा.
शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब ते त्यांच्या प्रचार कार्यालयामध्ये आमची सगळ्याची एकत्रित मिटिंग झाली आणि बंजारा समाजाचं जिल्ह्यातील जवळपास दोन लाख वोटिंग पूर्णपणे चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या सोबत आहे आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये पूर्ण समाज, आमचा पूर्ण समाज, बंजारा समाज असेल, ओबीसी समाज पूर्णच चंद्रकांत साहेब त्यांच्या सोबत आहे आणि यांना निवडून आणण्यामध्ये बंजारा समाजाचा चांगला मोठा वाटा राहील. एवढंच बोलतो आणि मी माझी रजा घेतो. संपलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.